देवस्थान शेतकऱ्यांचे पीक पाणी, देवस्थान शेतकऱ्यांचे पीक पाणी. अखिल भारतीय किसान सभेचा, अखिल भारतीय किसान सभेचा.
दोन वळीत राहा, दोन वळीत राहा, दोन वळीत राहा.
हा, नाही, राहू दे, राहू दे.
असं गोळा होतेच की.
हा.
हा हा
साईडला वा, इकडं वा.
येऊ दे.
दोन दोन
असं हा.
थांबा, थांबा.
घोषणा द्या की.
अखिल भारतीय किसान सभेचा, अखिल भारतीय किसान सभेचा. देवस्थान जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे, देवस्थान जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे. अखिल भारतीय किसान सभेचा. पूर्वीप्रमाणे शेतकऱ्यांची सातबारावर नावे समाविष्ट, पूर्वीप्रमाणे शेतकऱ्यांची सातबारावर नावे समाविष्ट. अखिल भारतीय किसान सभेचा, अखिल भारतीय किसान सभेचा. देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांच्या वारसा नोंदी, देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांच्या वारसा नोंदी. सर्व देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांचे खंड भरून घेतलाच पाहिजे. सर्व जमीनधारक खंड भरून घेतलाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. अखिल भारतीय किसान सभेचा.
डेप्युटी आपण हे.
पूर्वीप्रमाणे शेतकऱ्यांची नावे सातबाऱ्यावर लावलीच पाहिजे. पूर्वीप्रमाणे शेतकऱ्यांची नावे सातबाऱ्यावर लावलीच पाहिजे. देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांच्या वारसा नोंदी झाल्या. देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांच्या वारसा नोंदी झाल्या. देवस्थान शेतकऱ्यांच्या जमिनीच्या पीक पाणी झालेच पाहिजे. अखिल भारतीय किसान सभेचा.
Okay, thank you.
मध्ये तसं बघितलं तर सगळ्यात मोठी संघटना आहे, पूर्ण देशभर संघटना आहे आपली. आणि या आपल्या अखिल भारतीय किसान सभेच्या संघटनेच्या पुढाकाराने देवस्थान शेतकऱ्यांचा प्रश्न वारंवार तुमचा जे अनेक प्रश्न आहेत ते आम्ही शासनापुढं मांडून म्हणता तुम्हाला जे आपल्यावर जे अन्याय होणार आहे ते दूर करणे याच्यासाठी आपण वारंवार मागण्या करत आहोत. यापूर्वी सुद्धा किसान सभेनं नाशिकचा मोठा महा लॉंग मार्च सगळ्यांना माहीत असेल तुम्हाला, सगळ्या जगानं नोंद घेतली त्याची. नुसता देशानंच नव्हा, महाराष्ट्रानं नव्हा, नुसता आपण नव्हा, तर पूर्ण जगामध्ये त्याची नोंद झाली त्या मोर्चाची, त्या आंदोलनाची. त्यामध्ये सगळ्या मागण्या होत्या. त्यामध्ये देवस्थान शेतकऱ्यांची गायरान जमीन सगळ्यांचे होते. त्यामध्ये त्यावेळी त्याच्यानंतर त्यावेळी आपण सरकारनं आश्वासन दिलं होतं आणि त्यानंतर ते सुद्धा आश्वासन दिलं आणि पाळायला टाळाटाळ केल्यामुळं परत लोणी मोर्चा, लोणी ते परत मुंबई मोर्चा, या मोर्चाला आपल्या आपण उपस्थित शेतकऱ्यांच्या बदले पण शेतकरी गेलेले होते, त्यांना सुद्धा प्रत्यक्ष त्यांनी अनुभवलेला आहे. त्यावेळेला सुद्धा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आश्वासन दिले की आम्ही देवस्थान जमीन कसणाऱ्यांच्या नावावर आम्ही करूया, म्हणजे करायचं त्यांनी आश्वासन दिलं. आम्ही तो कायदा करू, त्या कायद्यामध्ये किसान सभेचा तुमचा म्हणजे प्रतिनिधी घेऊन आपण त्याचं निर्गत करू म्हणून आपला संघटनेचा वारंवार तो प्रयत्न चालू आहे. आणि त्याच ह्यानं पूर्ण राज्याच्या आपल्या राज्यभरच्या ज्या संघटनेनं आहे ते ठरवलेलं आहे की पूर्ण राज्यामध्ये प्रति माननीय तहसीलदार सो तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर, विषय देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांच्या सोमवार दिनांक 18 सप्टेंबरच्या मोर्चाबाबत, हां गुरुवार, प्रिंटिंग मिस्टेक आहे. महोदय, अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने जिल्ह्यातील देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांच्या विविध अडचणी व मागण्यांबाबत गुरुवार दिनांक बाबत सोमवार दिनांक 15 सप्टेंबर पासून 19 सप्टेंबर 2025 पर्यंत जिल्ह्यातील प्रत्येक तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. हातकणंगले तालुक्यातील देवस्थान जमीनधारक शेतकरी गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता मोर्चाने येऊन आपणास निवेदन देत आहोत. सदर आंदोलनात तालुक्यातील पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीला संलग्न जमीनधारक शेतकरी तसेच इतर खाजगी ट्रस्टशी संबंधित सर्व देवस्थान शेतकरी सहभागी होत आहेत. सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या विनाअट खंड भरून घेण्यात यावा आणि देवस्थान शेतकऱ्यांचे पीक पाणी नोंद करून त्याचा लिखित उतारा शेतकऱ्यांना तात्काळ देण्यात यावा, या मुख्य मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. महोदय, शेतकऱ्यांच्या खालील मागण्यांबाबत योग्य व न्याय निर्णय व्हावेत ही नम्र विनंती. अन्यथा या शेतकऱ्यांना अधिक आक्रमक व बेमुदत आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. हे का सांगितलं आहे तर तुमच्या लक्षात येईल, पहिला आपल्या सातबाऱ्यावर नाव होती, या तत्कालीन सरकारनं ते सातबाऱ्यावरचा तुमचा कॉलमच काढून टाकला नावाचा, त्याच्यानंतर नावं नाही, फक्त आपण कसतोय देवाचं तेवढं नाव, मात्र ते कोण कसतंय काय कसतंय हे नाव पाहिजे का नको? नंतर तुम्ही तुमचा काहीच पुरावा राहणार नाही. मग आपण एवढं वर्ष त्याचे जतन करून त्या शेतीला आपल्या आतनं म्हणजे आपलं नाव नाही, त्याचा तुम्हाला कुठला शासकीय फायदा मिळणार नाही. त्याचबरोबर तुमची आता नंतर जाऊन त्यांनी पीक पाणीवरचं सुद्धा नाव घालत नाही. आणि मग पीक पाणी नाही म्हटल्यावर खंड भरून घेताना काय म्हणतात, तुमचा उतारा घेऊन या. उतारा आणल्या, उतारा बघतात आणि काय म्हणतात की तुमचं पीक पाण्याला नाव नाही, त्यामुळे तुमचा आम्ही खंड भरून घेऊ शकत नाही. खंड भरला नाही, सगळ्यांना एका खंड भरला नाही तर तुम्ही तिथं असुरक्षित झाला.
खंड का भरून घेत नाही, त्याला अनेक कारण त्यांनी असू शकतात. मग त्याच्यामध्ये पण आपल्या अनेक मागण्या आहेत. ते घर बांधला, गोठा बांधला, आता ज्या शेतात समजा राहतो त्याचं छोटं घर बांधला तर त्याचं नियमित आपली मागणी आहे संघटनेची, ते नियमितकरण करा. त्या पुढच्या मागण्यांच्यामध्ये पण तुम्हाला समजेल. नियमितकरण करा, त्याचा भुईभाडं भरून घ्या, गोठा तर लागतोय शेतात, बाकी साहित्य ठेवायला तर लागतंय. हे समजून घेऊन तुम्ही लोकांच्या अडचणी समजून घेऊन त्या सगळ्या हे करून त्यांचं भुईभाडं वसूल करून त्यांचं आहे तसं नियमितकरण करा, त्यांचा खंड भरून घ्या. जर आपण खंड भरून घेतला नाही आपला तर आपण सुरक्षित राहणार नाही. म्हणून आपण ज्या वेळेला संघटना आता तुम्ही बोलवल्यावर जसं मोठ्या संख्येनं आपण आलोय, असं वारंवार येऊन आपण शासनावर दडपण आणायला पाहिजे. ते आपल्यासाठी आहे. कुणाचंही सरकार आपल्या कल्याणासाठी, लोकांच्या कल्याणासाठी सरकार आहे, त्यांच्या कल्याणासाठी आम्ही नाही. लक्षात ठेवा, हे आपल्याला समजलं पाहिजे. कुठलेही अधिकारी असू द्यात, तहसीलदार असू द्यात, कलेक्टर असू द्यात, याच्यामध्ये पूर्ण राज्यामध्ये म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये देवस्थान शेतकऱ्यांचा मोर्चा आपण तहसीलदार कार्यालयावर काढून त्या तहसीलदारांना आपण निवेदन द्यायचं आहे. आणि त्या आपण काय निवेदन देणार आहे ते तुमच्यासमोर एकदा पहिला वाचतो, ते तुम्ही ऐकून घ्या.
ऐकून घ्या.
8 दिवसापासून
नाही नाही, शांत राहा, ऐका ऐका.
आपल्याला आपल्या अखिल भारत आपली अखिल भारतीय किसान सभा ही शेतकऱ्यांची.